नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा एकसष्टावा वाढदिवस. हा वाढदिवस कॉमन मॅन दिवस म्हणून साजरा केला जावा यासाठी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी एकसष्ट कॉमन मॅन अँड वुमन, म्हणजे मेन अँड वुमेन, खरं तर पुरुष आणि स्त्रिया, मग त्यात शेतकरी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, शिक्षक, उद्योजक वगैरे अशा सगळ्या सामान्य लोकांना एकत्र करून त्यांचा सत्कार करायचा कार्यक्रम आयोजित केला होता. आता योगायोग बघा, कॉमन मॅन म्हणजे आम आदमी आणि एकनाथ शिंदेंचा एकसष्टावा वाढदिवस अशाच एका कॉमन मॅनच्या दारुण पराभवाच्या पार्श्वभूमीवर, म्हणजे कॉमन मॅन म्हणजे अरविंद केजरीवाल, त्यांच्या पराभवाच्या एक दिवस नंतर साजरा होत आहे. या एक दिवसात देशाच्या राजकारणात अनेक प्रकारचे बदल घडलेले आहेत. हरियाणा, हरियाणा पाठोपाठ महाराष्ट्र आणि महाराष्ट्रापाठोपाठ दिल्ली या विजयांमुळे भाजपा पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आलेली आहे. मला वाटत नाही की जो ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या पूर्वी भाजपात जाणवत होता, त्याची बाधा अजून तरी भाजपाला झाले असं जाणवत नाही. कारण ज्या प्रकारे भाजपाने या तिन्ही निवडणुकांमध्ये, हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल आणि दिल्ली असेल, आपली रणनीती परिस्थितीनुसार बदलली, ते बघता राजकीय अपयशातून शिकून त्या दुरुस्ती करणं आणि त्यानुसार आपल्याला बदलणं यासाठी भाजप आजही आजही म्हणजे जवळपास अकरा वर्ष केंद्रात सत्ता असूनही भाजपा धडपडत आहे. अशा परिस्थितीत भाजपाचे विरोधक असलेल्या पक्षांसमोरचं आव्हान अधिक मोठं झालेलं आहे. काल अरविंद केजरीवालांच्या पराभवात काँग्रेसने आनंद मानला, सलग तीन वेळेला शून्य मिळूनही या वेळेला आपण केजरीवालांचा पराभव घडवून आणला आणि एका प्रकारे पंजाब आणि गुजरातमध्ये काँग्रेसच्या झालेल्या पराभवाचे उट्टे फेडले, उट्टे काढले अशी भावना त्यांच्यामध्ये होती. पण आज म्हणजे ती नशा उतरल्यानंतर आज त्यांना जाणीव झाली की आता भाजपाला कोण वेसण घालणार ही जाणीव जशी भाजपाच्या विरोधकांना झालेली आहे, तशीच जाणीव भाजपाच्या मित्रपक्षांनाही झाली असल्यास मला आश्चर्य वाटणार नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले ते ना केवळ उद्धव ठाकरेंच्या गर्विष्ठ स्वभावामुळे, पण कुठेतरी शिवसेनेमध्ये सातत्याने ही भीती होती आणि ती वाढत गेली की भाजपाचं यश असंच वाढत राहिलं तर भाजप आपल्याला गिळंकृत करेल, भाजप आपल्याला मिठीत घेईल आणि गुदमरवून आपल्याला मारेल. ही भीती उद्धव ठाकरेंना झोपू देत नव्हती आणि त्यामुळे दोन हजार चौदापासनं त्यांनी सातत्याने शरद पवारांसोबत संधान बांधून भाजपाची दगाबाजी करण्याचे अनेक प्रयत्न केले. त्याला दोन हजार एकोणीस साली यश मिळालं. उद्धव ठाकरेंचा निर्णय अनेक शिवसैनिकांना मान्य नव्हता, पण जो पाण्यात गटांगळ्या खातोय त्याला दुसरा पर्याय नसतो. उद्धव ठाकरेंनी हा निर्णय घेतल्यामुळे एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जे तोपर्यंत स्वप्नवत होतं, कारण एकनाथ शिंदे हा सामान्य कार्यकर्ता आहे, सामान्य शिवसैनिक, ते शाखा प्रमुख, ते गटप्रमुख, पालिकेचा सभागृह नेता, महा म्हणजे नगरसेवक, नगरसेवकांचा प्रमुख म्हणजे गटनेता, आमदार, मंत्री, विरोधी पक्षनेता, या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यामुळे त्यांची नाळ सामान्य कार्यकर्त्याशी जोडलेली राहिली. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची खिल्ली उडवण्यात आली की त्यांना हे सगळं कशा प्रकारे जमू शकेल. ज्या प्रकारे मागे नारायण राणेंची खिल्ली उडवली जायची की त्यांना काय इंग्लिश समजणार, त्यांना काय बोलता येणार, त्या प्रकारे एकनाथ शिंदेंची खिल्ली उडवली गेली. पण नारायण राणेंप्रमाणेच एकनाथ शिंदेंनीही मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द गाजवली आणि नुसती गाजवली नाही तर त्यांच्या नेतृत्वाखाली महायुती लढली असता, अर्थात त्याच्यामागे भाजपचं योगदान खूप मोठं होतं, पण महायुतीला महाविजय मिळवून दिला. पण महायुतीला महाविजय मिळाल्यानंतर भाजपाकडे जवळपास एकशे बत्तीस अधिक इतर पाच एकशे सदतीस आणि कदाचित अदृश्य हात धरले तर भाजपाला स्वबळावरच बहुमत मिळवतं झालं होतं. पण त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. तीच भाजपाच्या कार्यकर्त्यांची अगदी दोन हजार एकोणीस सालपासून इच्छा होती. आणि ते झाल्यानंतर मात्र सातत्याने एकनाथ शिंदेंचं आता काय होणार, एकनाथ शिंदे नाराज आहेत का, या सगळ्या चर्चा माध्यमातनं रंगू लागल्या. त्याच्यासाठी अनेक गोष्टींचे दाखले देण्यात यायला लागले. आता साधं उदाहरण घ्या ना, एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मंत्रालय एखाद्या रेल्वे स्टेशनसारखं गजबजलेलं असायचं.
ठिकठिकाणून लोक एकनाथ शिंदेना भेटायला यायची आणि ते मुख्यमंत्र्यांना भेटायचे. काम व्हायचं नाही व्हायचं हे विषय नाही आहे, पण आपण मंत्रालयात आलो आणि मुख्यमंत्र्यांना भेटलो याचं समाधान ज- येणाऱ्या जाणाऱ्याच्या चेहऱ्यावर असायचं आणि एकनाथ शिंदेही त्याच्यात रमायचे. पण जर तुम्ही प्रशासनाच्या दृष्टीने विचार केला तर अशा प्रकारे मंत्रालयात होणारी गर्दी ही मंत्रालयातले सचिव आणि अन्य अधिकारी यांच्या कामात मोठा अडथळा निर्माण करायची. खरं तर मंत्रालयात लोकांना यायची गरजच पडली नाही पाहिजे, कारण त्यांची जी कामं आहेत ती पालिकेच्या स्तरावर, ग्रामपंचायतीच्या स्तरावर, तालुका स्तरावर व्हायला पाहिजे. त्या कामांसाठी त्यांना अनेक दिवस घालवून किंवा अख्खा दिवस घालवून मंत्रालयात खेटे मारणं हे खरं तर योग्य नव्हतं. आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा विचारांचे आहेत आणि त्यामुळे मंत्रालयात आता जी नवीन सुरक्षा व्यवस्था केलेली आहे की उगाचच अनावश्यक गर्दी लोकांची होऊ नये, ज्यांचं काही काम नाही त्यांनी दलालीसाठी मंत्रालयात येऊन तुमची कामं करून देतो अशा प्रकारच्या गोष्टी करू नयेत. पण त्याच्यामुळे मंत्रालयातल्या होणाऱ्या गर्दीवर, मंत्र्यांना भेटायला येणाऱ्या लोकांच्या संख्येवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झाले. दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंचा स्वभाव आहे की उद्धव ठाकरेंना फक्त घेणं माहिती आहे, मला देणं माहिती आहे आणि मी देतो सगळ्यांना आणि सगळ्यांचे समस्या, सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, अशी त्यांनी जी एक म्हणून म्हटलं की कॉमन मॅन ही प्रतिमा निर्माण केलेली. पण जेव्हा तुम्ही लोकांना व्यवस्थेच्या बाहेर जाऊन मदत करता तेव्हा व्यवस्था कशी चालवायची हा देखील प्रश्न निर्माण होतो. आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांची लोकप्रियता सातत्याने वरती जात असली तरी अनेक निर्णय त्या काळात घेतले गेले होते, त्याच्यामुळे प्रशासनाची शिस्त, प्रशासनाची कार्यपद्धती याच्यात बदल झाले. आणि आत्ता जे महाराष्ट्रांनी लाडक्या बहिणींचं जे शिवधनुष्य पेललेलं आहे ते जर पेलून महाराष्ट्राला प्रगतीच्या वाटेवर, विकासाच्या वाटेवर, एक लाख कोटी डॉलरच्या अर्थव्यवस्थेच्या वाटेवर न्यायचं असेल तर अनेक गोष्टींना, अनेक खर्चांना कात्री लावणं आवश्यक आहे. आणि मग ती कात्री लावली की अनेकदा आपल्याच पक्षाचे मंत्री नाराज होण्याची भीती असते. तोच अनुभव आत्ता शिवसेनेतले अनेक नेते घेतले. तो पालकमंत्रीपदाचा विषय असो, परिवहन खात्याचा विषय असो, परिवहन खात्याची बसची भाडेवाढ करण्याचा विषय असो, किंवा देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांच्या सोबत सांगणं की जो कोणी उद्योगधंद्यांना त्रास देईल त्याला सरळ मकोका लावा, हा मेसेज राष्ट्रवादी आणि शिवसेनेसाठीही आहे. आणि त्यामुळे त्यामुळे म्हणजे आता भाजपाचा विजय झाल्यामुळे भाजपा राष्ट्रीय पातळीवर अधिक आक्रमकपणे काम करेल. यापुढे येणाऱ्या निवडणुकात भाजपा आपल्याला अधिक मोठा वाटा मिळावा म्हणून फिल्डिंग लावेल. ही काळ्या दगडावरची रेष आहे.
आता या परिस्थितीत एकनाथ शिंदेंच्या समोरचं आव्हान म्हणजे साठाव्या वर्षी ते सत्तेच्या सर्वोच्च पदावर होते, लोकसभेच्या निवडणुकांना सामोरे जात होते, राम मंदिराचं लोकार्पण झालं होतं, नरेंद्र मोदींची लोकप्रियता अफाट होती आणि त्या आधारावर चारशे जागा मिळतील असा अंदाज होता. पण एकसष्टावा वाढदिवस त्यांचा असताना उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळता सांभाळता आपला पक्ष त्याचा विस्तार करणं, आणि विस्तार करणं म्हणजे फक्त उबाठा सेनेतल्या जास्तीत जास्त लोकांना आपल्या पक्षात घेणं असा नाही, तर जे राजकारणाच्या बाहेरचे लोक आहेत त्यांना राजकारणात आणणं, त्यांना स्वतःच्या पक्षाशी जोडून घेणं. आणि असं असताना जेव्हा स्वतःचा मित्र पक्ष अधिक आक्रमकपणे, तुम्ही बघता ज्या आक्रमक पद्धतीने भाजप आता सदस्यता नोंदणी त्यासाठी प्रयत्न करतोय, मी असं ऐकलं मुंबईत नोंदणी अपेक्षित इतकी झाली नाही, तर त्यांनी सगळ्या संघटनेची झाडाझडती घेतली. अशा प्रकारे भाजप प्रयत्न करत असताना पालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यावर्षी अपेक्षित असताना आणि त्याच्यातही भाजप सीमोल्लंघन करण्याच्या तयारीत असताना राजकारणात आपला रिलेव्हन्स कसा राखायचा? गेल्या वर्षी जी प्रसिद्धी यंत्रणा D G I P R ज्याला म्हणतात, माहिती आणि जनसंपर्क खातं मुख्यमंत्र्यांच्या दिमतीला असतं आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं प्रतिमारंजन करणं सोपं असतं, त्याच्यासाठी सरकारचं बजेट असतं. पण आता ती यंत्रणा देवेंद्र फडणवीसांसाठी काम करते आणि त्यामुळे स्वतःची प्रसिद्धी कशा प्रकारे करायची, म्हणजे स्वतःचं काम कसं वाढवायचं, कामाची प्रसिद्धी कशी करायची, पक्ष कसा वाढवायचा, जी सातत्याने माध्यमांकडनं एक भीती व्यक्त केली जाते की त्यांच्या पक्षातले काही लोक थेट देवेंद्र फडणवीसांना रिपोर्टिंग करतात, या सगळ्या गोष्टींवर कशा प्रकारे समतोल साधायचा हे आव्हान एकनाथ शिंदेंसमोर आहे. म्हणजे देशातला विरोधी पक्ष आज गलितगात्र झालेला असताना भाजपाशी कसं लढायचं या विवंचनेत असताना भाजपाच्या मित्रपक्षांनाही स्वतःला नव्याने सिद्ध करावं लागेल. अन्यथा भाजप, म्हणजे मी असं नाही म्हणत की भाजप काही इतरांना खाऊन टाकेल, पण भाजप जर मेहनत करत असेल, भाजप जर परिश्रम घेत असेल, स्वतःची संघटना वाढवत असेल आणि आता जर विरोधी पक्षांचं आव्हान समोर नसेल तर मित्रपक्षांची ही स्पर्धा करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर भाजपा विस्तार करण्याचा प्रयत्न करणार हे नक्की आहे. हे आव्हान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर आहे. विचारधारेचाही प्रश्न आहे, कारण शिवसेना जेव्हा भाजपाच्या सोबत गेली, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षातनं त्यांनी बाहेर पडणं आणि बंड करणं, त्याच्या मागे भक्कम कारण होतं की उबाठा सेना हिरवी झाली होती. उबाठा सेनेनी सत्तेसाठी वाटेल त्या तडजोडी केल्या होत्या.
त्यांनी हिंदुत्ववादाचा मार्ग सोडला होता, पण तुम्ही हिंदुत्व मार्ग वादाचा मार्ग निवडलाय म्हणजे तुम्ही काय करताय? हिंदूंसाठी कोणतं आंदोलन गेल्या अडीच वर्षात शिवसेनेने उभं केलेलं आहे? म्हणजे आज हिंदुत्वाचा चेहरा जर कोणी असेल महाराष्ट्रातला तर तो एकमेव आहे, तो नितेश राणे आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हिंदुत्वावर अधिक आक्रमकपणे बोलतात. मग शिवसेनेचं हिंदुत्व म्हणजे नेमकं काय आहे याचा देखील विचार करणं आवश्यक आहे. अर्थात हे सगळं आव्हान एकनाथ शिंदेसमोर आहे, ते आव्हान पेलतील अशी अपेक्षा आहे. कारण ते आव्हान पेललं तर भाजप आणि शिवसेना यांच्यातलं जे पंचवीस वर्षाच्या मैत्रीचे नातं आहे ते असंच अबाधित राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. पण तत्पूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे सगळ्यात मोठे नेते एकनाथजी शिंदे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.